माळशिरस तालुक्याचे नूतन आमदार उत्तमराव जानकर आहेत. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो. काय घोळ झाला? दीड लाखाचं लीड, एक लाखाचं लीड तेरा हजारावरती आलं.
नाही, नक्कीच या राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची लाट होती, अंडर करंट होता, चांगल्या भल्या भल्यानं समजलं आहे. आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबसुद्धा, रोहित पवारसुद्धा अगदी काटावरती त्या ठिकाणी निवडून आले. जयंत पाटील तर या राज्याचे भावी मुख्यमंत्री होते, त्यांना लाखापेक्षा अधिकचं लीड त्या ठिकाणी अपेक्षित होतं. पण या लाडक्या बहिणीनं वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या लाटा येतात, सवंग लोकप्रियतेवरती ही निवडणूक लढवली गेली. खरं तर राज्याचे भविष्य काय, न राज्याला पुढं नेण्यासाठी इन्फ इन इन्फ्रास्ट्रक्चर काय आणि कशा पद्धतीनं याचं पाणी असेल, वीज असेल या प्रश्नावरती फोकस केला पाहिजे. परंतु सवंग लोकप्रियवरती ही निवडणूक त्यांनी नेली.
आपण देखील म्हटलं होतं की लक्ष्मी योजना देतोय, तीन हजार देतोय, म्हणजे दीड हजार ती देत होते, मात्र का बहिणींनी आपल्यावरती विश्वास नाही ठेवला?
नाही, अगोदर साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये मारलेले होते, एकवीसशे रुपये देतो म्हणाले होते आणि त्यामुळं एखाद्यानं दिलं पैसे, आश्वासनापेक्षा देणारा महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे ती लाट तयार झाली. आपली योजना बंद होते की काय, उद्या आपल्याला हे सरकार गेलं तर देणार नाही की काय, अशा पद्धतीनं सवंग लोकप्रियवरती ही निवडणूक गेली. परंतु आता राज्य चालवणं हे ना अवघड होईल, मुश्किल होईल.
काल रामभाऊनं मोठं शक्ती प्रदर्शन केलं, भाषण देखील जोरात केलं की आता इथं तलाठी देखील आणायचं म्हणलं तर माझ्याशिवाय येणार नाही, निधी देखील मीच आणू शकतो किंवा येणार नाही. काय सगळं आता ह्या गोष्टींना कसं फेस करणार?
रामभाऊ हा फिरस्ता माणूस होता, आला होता, चार पाच वर्ष इथं राहिला होता आणि आता तो गेल्यानंतर पुन्हा कधी येणार नाही. वक्तव्य करणं, म भडक बोलणं किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या वल्गना करणं, हे त्याचा स्टंट करणं हे त्याचा स्वभाव आहे आणि अशा पद्धतीचं या तालुक्यामध्ये कुठलंही या तालुक्यातली जनता चालू देत नाही. हा तालुका अतिशय हुशार, तज्ज्ञ आणि जे एखादं वाईट किंवा एखादं दुष्कृत्य करत असेल त्यालाही नीट करण्याची ताकद या तालुक्यामध्ये.
अजून एक चर्चा आहे की मोहिते पाटील आणि जानकर आल्यानं समर्थकांना त्यांच्या पण आवडलं नाही आणि तुमच्या पण आवडलं नाही, त्यामुळे कुठेतरी ही फटका बसला अशी एक चर्चा आहे. कितपत तथ्य आहे?
नाही, असं असं काही झालं नाही. त्यावेळेला आम्ही लोकसभेला एकत्र होतो, चांगला ऐंशी हजाराचं मताधिक्य घेतलं होतं आणि आताही ताकदीनं तेवढ्याच एकत्र होतो. परंतु या लाडक्या बहिणीच्या या ह्याच्यामुळं ते नुकसान झालं. निश्चितपणानं भविष्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करू आणि ही सवंग लोकप्रियता फार काळ राहत नाही, ती चार सहा महिन्यामध्ये याचा फुसकाभार तुमच्या सगळ्यांच्या समोर येईल.
तुतारीची जोरात हवा होती, राज्यात महाविकास आघाडीची हवा होती, आपलं सरकार देखील वाटत होतं, मात्र परत जोरानं महायुतीचं सरकार आलंय. आता अजितदादा परत एकदा उपमुख्यमंत्री होत आहेत का अर्थ खातं त्यांच्याकडे येतंय, म्हणजे तुम्हाला फेस करायचं त्या गोष्टी, आता कसं तयार आहे या गोष्टीची?
नाही, नक्कीच ह्या तालुक्याचा जो हिस्सा असेल त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज कोणत्याही परिस्थितीमध्ये होणार नाही. एक आमदार म्हणून त्या ठिकाणी हा उत्तमराव जानकर संघर्ष योद्धा आहे, याही तालुक्यामध्ये संघर्ष करत होता आणि उद्या त्याही ठिकाणी कुणी अडवणूक केली तर त्याही ठिकाणी संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याच्या विकासामध्ये कुणी अडवणूक करत असेल, कुणी दरवाजे बंद करत असेल तर ते उघडल्याशिवाय आम्ही राहणार
अजितदादांचं अभिनंदन करणार एक लाखांना आले ते पण
नाही. एवढ्या मताने कुठं आले त्याला? ते चाळीस का पन्नास हजार मताने आले त्याला.
नाही काय? मग काय अभिनंदन करणार का नाही काय?
नाही, अभिनंदन करण्यापेक्षाही त्या ठिकाणी तोही करंट त्या बारामतीमध्ये होता. अजितदादा निवडून आले, त्यांचं अभिनंदन आहे, त्याबद्दल कुणी निवडून आलं तरी त्यांचं अभिनंदन आहे. पण त्या ठिकाणी आमचे युगेंद्रदादा निवडून यायला पाहिजे होते, ही खंत, ही रुखरुख निश्चितपणानं मनाला टोचणारी आहे.
अजून एकदा तुम्हाला शुभेच्छा. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, माळशिरस.